नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. ही दिवाळी तुम्हाला यशाची, भरभराटीची आणि खूप आनंदाची जावो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, <clears throat> जवळपास 25 सप्टेंबरपासून आपलं हे YouTube channel hack झालं होतं आणि माझं जीमेल अकाउंटसुद्धा हॅक झालेलं होतं. त्यामुळे दोन्हींवरचा ॲक्सेस त्या ठिकाणी माझ्या हातून गेलेला होता. त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना भेटून किंवा जे टेक्नोसॅवी लोक असतील किंवा सायबर कंप्लेंट केल्यानंतर, त्याचबरोबर यूट्यूबला वारंवार दररोज त्या ठिकाणी ईमेल्स वगैरे पाठवल्यानंतर हे मला ॲक्सेस जो आहे यूट्यूबचा आणि जीमेलचा, तर तो काल मिळालेला आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सायबर क्राईमबाबत किंवा जी काही गुन्हेगारी सायबर क्षेत्रामध्ये किंवा सोशल मीडियाच्या अकाउंट्सबाबत होत असते, तर त्याबाबतसुद्धा सांगणार आहे. आपण सगळ्यांनी त्याबाबत जागरूक राहणं महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी कुणालाही पासवर्ड देऊ नये. त्याचबरोबर जे काही आपले अकाउंट्स आहेत तर त्याला टू स्टेप व्हेरिफिकेशनसुद्धा त्या ठिकाणी लावून घेणं गरजेचं आहे. यासोबतच माझं फेसबुकलासुद्धा बऱ्याचदा त्या ठिकाणी फेक अकाउंट बनवून बरेचसे जे स्कॅम करणारे लोक आहेत किंवा हॅकर्स असतात, तर फेसबुकला अकाउंट बनवून ते माझ्या अकाउंटच्या फेक अकाउंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी संबंधित लोकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतात फेसबुकची आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट त्या व्यक्तीने स्वीकारली की मग त्याच्या मेसेंजरच्या माध्यमातून त्यांना मेसेज पाठवतात, हाय, सध्या कुठे पोस्टिंग आहे. त्यानंतर ते म्हणतात की मला एवढ्या एवढ्या पैशांची गरज होती, कृपया पाठवता का, किंवा माझ्याकडे <clears throat> माझा आता ट्रान्सफर झालेला आहे आणि माझ्याकडे फर्निचर आहे. फर्निचरच्या गाडीचा फोटोसुद्धा ते टाकतात की असं असं फर्निचर आहे, तर ते कमी किमतीमध्ये मला विकून जायचं आहे आणि पुढच्या पोस्टिंगच्या ठिकाणी जायचं आहे. मग बरेचसे मित्र जे असतात ते माझं फेक अकाउंट आहे हे माहिती नसल्यामुळे तर ते त्या गोष्टीला होकार देतात आणि बळी पडताना सुद्धा दिसत आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, कृपया असं फेसबुकला फेक अकाउंट किंवा अशी फ्रेंड रिक्वेस्ट जर तुम्हाला आली तर कृपया अजिबात स्वीकारू नका. तात्काळ त्या व्यक्तीला ब्लॉक करा आणि फेसबुकला रिपोर्टसुद्धा करा मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आपलं हे जीमेल अकाउंट जे आहे, तर माझा जो ईमेल ID आहे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्या ईमेल IDवर तुम्ही विविध प्रश्न विचारत असतात. 25 सप्टेंबरपासून त्याचा ॲक्सेस नसल्यामुळे म्हणजे या 20 ऑक्टोबरपर्यंत त्या ठिकाणी मला तो ॲक्सेस नव्हता. <clears throat> ते आज सकाळीच त्या ठिकाणी ॲक्सेस सुरू झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, जीमेल जे आहे तर तुम्ही बरेचसे मेल पाठवले आहेत, बरेचसे प्रश्न तुम्ही विचारलेले आहेत, तर ते प्रश्नसुद्धा पाहता आले नाही, त्यामुळे मी उत्तरं देऊ शकलो नाही. तर आता लवकरच त्या ईमेलच्या माध्यमातून जे प्रश्न विचारलेले आहेत तर ते सुद्धा तुम्हाला उत्तरं मिळून जाणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या आता या यूट्यूब अकाउंटलासुद्धा एका हॅकरने त्या ठिकाणी हॅक करून घेतलेलं होतं, त्यामुळे कोणताही व्हिडिओ इतक्या दिवसापासून पडलेला नाही. आता मित्रांनो, सगळं सुरळीत झालं आहे भगवंताच्या कृपेने, तर आपले व्हिडिओसुद्धा रेग्युलर बेसिसवर येतील आणि आपल्या शुभेच्छा, आपलं प्रेम असंच राहू द्या. भगवंताची तर कृपा आहेच, भगवंत पाठीशी आहेतच आपल्या, परंतु मित्रांनो आपल्या सदिच्छासुद्धा राहू द्या, जेणेकरून आपण आपला जो मार्गक्रमण आहे, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी जे काही व्हिडिओज आपण अपलोड करत असतो तर तो मार्गक्रमण जो आहे तर ते कायम राहील. सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या मनापासून भरभरून शुभेच्छा. आणि मित्रांनो, ही दिवाळी चांगली गोड व्हावी, सगळ्यांना यशाची बातमी मिळावी, या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाला नोकरी मिळावी, ज्याचं जे स्वप्न असेल, ज्याच्या मनामध्ये जे जो जे वांछील ते त्याला हो, म्हणजे ज्याचं जे स्वप्न असेल तर त्यांनी ते स्वप्न पूर्ण करावं.